अंजलीताई, वाल्मिक कराडला 7 दिवसांची SIT कोठडी मिळाली आहे, काय आपली पहिली प्रतिक्रिया यावर?
नाही, मला असं वाटतंय की 7 दिवसाची पोलीस कोठडी थोडीशी कमी कालावधी त्यांना दिला गेलाय. पण पुन्हा असं देखील वाटतंय की कदाचित त्यांनी परत रिअप्लाय केलं तर एक्सटेंडेड पोलीस कस्टडी पण दिली जाईल, कारण ही पूर्ण चौकशी करायला बराच काळ लागणार आहे आणि या सगळ्याच गोष्टी बाहेर काढायच्या असतील तर त्या घटकेला ज्या ज्या मागण्या SITने केल्या त्या अतिशय योग्य आहेत. त्या 9च्या 9 मागण्या त्याच्यावर ते डिटेल इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी त्यांना तो वेळ दिला गेला पाहिजे असंच वाटतंय.
निश्चित अंजलीताई, त्यासोबतच तुम्ही जर टीव्ही बघत असाल, न्यूज चॅनल बघत असाल, का वकील, एक महिला वकील बोलत होती, त्यांच्यासोबत काही महिला देखील होत्या असं त्यांचं म्हणणं आहे आणि या प्रकरणात दोषींना कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आहे. त्यांनी गृहमंत्र्यांना आवाहन केलंय, फडणवीसांना, की त्यांनी बीडमध्ये यावं आणि इथली कायदा सुव्यवस्था सुधारावी. या सगळ्या घडलेल्या घटनांबद्दल आपल्याला काय वाटतं?
नाही, मला आता कालपासून जेव्हा जमावबंदी लागलेली आहे तेव्हा पण परळीत इतकी मोठी मोठी आंदोलनं कशी होऊ देत आहेत? आत्ताच्या घटकेला तिथे ताबडतोब परळीमध्ये कर्फ्यू लावण्याची गरज आहे असं मला स्पष्ट वाटतंय आणि कर्फ्यूचीच मागणी मला आता मुख्यमंत्र्यांना मेसेजद्वारे करायची आहे.
निश्चित अंजलीताई, त्यासोबतच SIT कडून अनेक महत्त्वाच्या बाबी, महत्त्वाचे युक्तिवाद करण्यात आले. SITने असं सांगितलं की ज्या दिवशी संतोष देशमुखांची हत्या झाली त्या दिवशी चाटे, घुले आणि Walmik Karad यांच्यामध्ये संभाषण झालेलं होतं, किंबहुना वाल्मिक कराडनं देशमुखांना धमकी देखील दिलेली होती. याच्यामुळे Walmik Karad भोवतीचा फास अजून आवळला गेला असं आपल्याला वाटतंय?
अगदी अगदी, आणि हेच आपल्याला म्हणायचं होतं की ही दोन प्रकरणं वेगवेगळी नाही आहेत. खंडणी मागितली गेली होती, ती मिळत नव्हती आणि त्याचा प्रतिकार जे Santosh Deshmukh यांनी केला म्हणूनच त्यांची हत्या झाली आणि ते एक कट होता हे आपण पहिल्या दिवशीपासून सगळेच जण बोलतोय, पण ते का कळू नये आणि हे दोन खटले वेगवेगळे का, दोन वेगवेगळे FIR का केले गेलेत हे आतापर्यंत आपल्याला कळत नाहीये. तर आज जे झालंय, आज सगळी माहिती जेव्हा पुढे आली, 20 मिनिटं संभाषण देखील झाले असं देखील जेव्हा कळतंय, त्यातनं बऱ्याच गोष्टी स्पष्ट होतील आता.
निश्चित अंजलीताई, त्यासोबतच 7 दिवसांची SIT कोठडी मिळालेली आहे, मात्र यापुढे कशा पद्धतीने तपास व्हावा अशी आपली अपेक्षा आहे?
नाही, कुठल्याही दया माया न करता, कुठल्याही राजकीय दबावाखाली न येता जर ही चौकशी व्यवस्थित केली तर सगळ्या गोष्टी पटापट सिद्ध होतील. पण त्याच्यासाठी राजकीय दबाव काढून टाकण्यासाठी धनंजय मुंडे यांचा राजीनामा अपेक्षित आहे आणि तो तात्काळ घेतला गेला पाहिजे.
निश्चित, म्हणजे तुम्हाला असं सरळ सरळ म्हणायचं आहे की धनंजय मुंडे यांचा देखील या संपूर्ण प्रकरणामध्ये सहभाग थेट अप्रत्यक्ष असू शकतो?
Walmik Karad यांच्यावर एक नाही 14 FIR आहेत. त्यांच्यावर आजपर्यंत कुठली कारवाई झाली? मला तुम्ही एक कारवाई दाखवा. आणि ही कोणाच्या दबावामुळे झाली असेल? सरळ सरळच आहे, धनंजय मुंडे यांच्या दबावामुळेच त्यांना आतापर्यंत हे संरक्षण मिळालं. आणि अशा गुन्हेगार माणसाला ज्याच्यावर 14 FIR आहेत त्यांना बॉडीगार्ड देखील देण्यात आले, हे अतिशय धक्कादायक आहे. या, धन्यवाद आपण.
निश्चित अंजलीताई, खूप खूप धन्यवाद इतकी सविस्तर प्रतिक्रिया तुम्ही Zee 24 तासला दिलीत त्याबद्दल.